बीड जिल्ह्याच्या ashti शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर नदिम शब्बीर शेख. वैद्यकीय क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांचे कार्य खूपच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असे आहे. ते आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघेही डॉक्टर आहेत. त्याचबरोबर डॉक्टर नदिम शेख हे ॲडव्होकेट देखील आहेत. कायद्याचेही शिक्षण त्यांनी घेतलेले आहे. लहानपणापासूनच प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते वाढलेले आहेत आणि घडलेले आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. टिपू सुलतान ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे ते प्रदेश संघटक म्हणूनही उत्कृष्ट कार्य करत आहेत. दिशा हॉस्पिटलच्या माध्यमातून जवळपास 20 वर्षांपासून ते आरोग्य क्षेत्रामध्ये सेवा करत आहेत. अडीअडचणीत असणाऱ्या रुग्णांनाही ते पैसे असोत किंवा नसोत उत्कृष्ट सेवा देतात. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाचे डॉक्टर नदिम शेख यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार santoshrokde यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी डॉक्टर नदिम शब्बीर शेख. मी BHMS medical qualified आहे. Then मी LLB scholar आहे. मागच्या 20 वर्षापासून सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. माझे वडील कडा कारखाना कर्मचारी होते. माझी आई ही अंगणवाडी शिक्षिका होती. माझी मिसेस डॉक्टर रेझवाना आणि मी, आम्ही दोघेही वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहोत. आम्ही तीन भावंड, चार भावंड आहोत. माझे दोन बंधू, एक ॲडव्होकेट आहे आणि एक कोर्टामध्ये गव्हर्मेंट सर्वंट आहे. माझी बहीण ही शिक्षिका म्हणून मुंबईमध्ये कार्यरत आहे. वेल एज्युकेटेड फॅमिली आहे. सामाजिक बांधिलकी जपणारी आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांनी प्रेरित आहे.
ऐसा लोग बोलते हैं कि सोच कर सोचो साथ क्या जाएगा, मगर सोचता कोई नहीं. सोचना चाहिए और जो इंसान सोचता है वो बहुत कुछ कर सकता है.
बिलकुल.
कारण मला असं वाटतं की आपण सगळे भारतीय आहोत
येस.
आणि आपला धर्म, आपली जात जर काय असेल तर ते भारतीय, इंडियन.
100%.
म्हणून मला असं वाटतं, माझे कोण आहेत तर जो म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तीच व्यक्ती माझी बांधव आहे. अगदी आज मुलाखतीच्या माध्यमातून आजवर तसं तर 3500पेक्षा जास्त मुलाखती या चॅनलच्या प्रेक्षकांनी पाहिलेल्या आहेत. आज ही मुलाखत वेगळी का बरं? मला असं वाटतं की आम्ही मुलाखती घेतो, परंतु ती व्यक्ती कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी व्यवसायाला जोडल्या गेलेली असते असो, परंतु काही व्यक्ती अशा असतात की व्यक्तीलाच जोडल्या गेलेल्या असतात आणि माणसात राहून माणसांची सेवा करणारा, अन्यायाविरुद्ध या ठिकाणी चीड बाळगणारा आणि सतत या ठिकाणी मी, माझं राष्ट्र आणि माझे लोक ही भावना ठेवून कामं करणारे ashti नगरीतील डॉक्टर नदीम शब्बीर शेख, जे की प्रदेश संघटक आहेत टिपू सुलतान ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे. आज त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे. डॉक्टर साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी सुरुवात करूया तिथून की तुमचं जे प्राथमिक जे आयुष्य आहे, सुरुवातीचं आयुष्य, अगदी तुमचं शिक्षण असेल, तुमचं शेख कुटुंब असेल, एकूणच तुमचं बालपण असेल, काय सांगाल याबद्दल, अगदी तुमच्या मेडिकलच्या प्रवासाबद्दल?
मी डॉक्टर नदीम शब्बीर शेख, ashti तालुक्याचा रहिवासी आहे. आणि फार सुरुवातीपासून सांगायचं झालं तर मी फार अत्यंत गरीब कुटुंबातला मुलगा. माझे वडील हे कडा कारखाना कर्मचारी होते आणि आष्टीसारख्या ठिकाणी दुष्काळामुळे हा कारखाना कधी सुरळीत चाललाच नाही. माझं 10वीचं वर्ष असताना 5 वर्ष कारखाना बंद होता आणि पगारही नव्हता. मग अशा अवस्थेमध्ये गरिबी आणि समोर प्रश्न उपजीविकेचा, तर मग असा प्रश्न उभा राहिला की आता भविष्यामध्ये काय करायचं आहे. तर शिक्षण हा एकमेव मार्ग आहे असं माझ्या आईनं मला सांगितलं आणि ती खूणगाठ मी बांधली की शिक्षणच आमची परिस्थिती बदलू शकते आणि ते सार्थही ठरलं. मग मी शिक्षणासाठी त्या प्रवाहात राहिलो. निर्णय घेतला की आईची इच्छा आहे मी मेडिकल प्रोफेशनमध्ये जावं आणि डॉक्टर व्हावं, सर्वसामान्यांची सेवा करावी आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे मग मी वैद्यकीय शिक्षण घेतलं. माझं 10वीपर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा ashti इथनं झालं. Then 11वी 12वी मी औरंगाबादमधनं मौलाना आझाद कॉलेजमधनं केलं आणि नंतर वैद्यकीय शिक्षण Sonajirao Kshirsagar homeopathic medical college Beed इथनं केलं. आणि मग निर्णय असा घेतला की आपल्या गावीच आपल्या लोकांची सेवेसाठी आपल्याला शहरी भागात काम न करता आपण ग्रामीण भागात आपल्या लोकांची सेवा करू. आणि मागच्या 20 वर्षापासून मी वैद्यकीय क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रातही सक्रियपणे काम करतो आहे.
डॉक्टर शेख साहेब, मला असं वाटतं की लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललेलं असतं नाही का, आणि चाललं पाहिजेच खरं तर.
हो.
मला असं वाटतं की बदला घेण्यापेक्षा बदल करा, नाही का, कारण बदला घेण्यामध्ये वेळ निघून जातो आणि नुकसान होतं.
डेफिनेट. 100%. येस.
पण बदल केल्यानंतर नुकसान होत नाही, उलट फायदा होतो.
बिलकुल, बिलकुल.
तुमच्या या टेबलाखालीच आहे, जंग कलम और किताब बदलाव के लिए जरुरी है, नाही का. मला असं वाटतं की पुस्तकं वाचा, अनेक लेखकाची पुस्तकं वाचा, अगदी अनेक भाषेतली पुस्तकं वाचा, कारण ही पुस्तकं तुमची मस्तकं जागेवर आणतात.
बिलकुल. बिलकुल.
आणि मग आपण कोण आहोत याचा शोध सुरू होतो. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की तुमचं आयुष्य सुरू होतं गुलामगिरीत आणि संपतंसुद्धा गुलामगिरीमध्ये. मग या गुलामगिरीच्या पुढे जग आहे, लोकशाही आहे, लोकांचे अधिकार आहेत, नाही का?
येस.
कारण आता या ठिकाणी लोकशाही आहे. मग या ठिकाणी लोकांना माहीत नाही की आपले नेमके काय अधिकार आहेत आणि मग लोकांना त्यांचे अधिकार, त्यांच्यावर त्यांना न्याय देण्यासाठी डॉक्टर शेख साहेब संघटनेच्या माध्यमातून एक व्यक्ती म्हणून सतत प्रत्येक व्यक्तीच्या या ashti नगरीमध्ये पाठीशी असताना आपल्याला दिसतात. साहेब, मला विचारावं असं वाटतं की टिपू सुलतान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य, नाही का, आपण प्रदेश संघटक आहात, फार मोठी जबाबदारी खरं तर. एक व्यक्ती म्हणून विचारावं असं वाटतं, काय नेमकं काम करता या संघटनेच्या माध्यमातून?
मी मागच्या 20 वर्षापासनं, जसं मी आपल्याला सांगितलं की ज्यावेळेस मी परिसराचा, कार्यालयीन कामकाजाचा, सर्वसामान्य लोकांचा परिस्थिती बघायचो, अभ्यास करायचो, तर असं वाटायचं की आपण शिव शाहू फुले आंबेडकर आणि मी माणूस, मी भारतीय या विचारापासून आपण कुठेतरी लांब राहिलेलो आहे, लांब होत चाललो आहोत. आणि हा विचार जर राहिला, मी प्रथम आणि अंतिम भारतीय, तर आपण कुठेतरी राष्ट्र घडवू शकतो. मग त्यासाठी विचारांची गरज आहे. मग मी माझ्या परीनं मागच्या 20 वर्षापासून जिथं कुठं अन्याय असेल, जिथं कुठं संविधानाच्या मार्गानं न्याय मागणी असेल, तर मी तिथं उपस्थित राहतो, मी पाठिंबा देतो, मी मागणी करतो, मी लढा देतो. मग हे करत असताना मला असं जाणवलं की ह्याचं स्वरूप फार छोटं आहे. मी फक्त शहरात गावात काम करतोय, याला व्यापक स्वरूप असलं पाहिजे, माझ्या पाठीमागं पण एक ताकद पाहिजे किंवा माझं एक संघटन असलं पाहिजे. तर मग शिव शाहू फुले आंबेडकरी विचार करत असताना शिव विचारांचे जागर घेऊन जाणारे आदरणीय शेख सुभान अली साहेब यांची माझ्याशी गाठभेट झाली. त्यांच्या विचारानं मी प्रभावित झालो की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अतिशय प्रभावीपणे मांडणारा एक मुस्लिम मावळा मी बघितला आणि असा मावळा की जो भारतातच नाही पाकिस्तानात ऑनलाईनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पोहोचवतो. तर ह्या गोष्टीला प्रेरित होऊन मी त्यांच्याशी जोडलो गेलो आणि मग त्यांची संघटनेच्या माध्यमातून मी त्यांच्या अजून जवळ गेलो आणि एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मग तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि आज प्रदेश संघटक म्हणून त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आज आम्ही टिपू सुलतान ब्रिगेडच्या माध्यमातून काम करत आहोत.
डॉक्टर साहेब, खरं तर जी व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करते ती व्यक्ती मुळामध्ये पेशंट चेक करत असताना कधी जात धर्म बघत नाही.
बिलकुल.
आणि आम्ही जे ऐकले, जे आम्ही पाहतोय, डॉक्टर नदीम शेख म्हणजे खऱ्या अर्थानं सर्व जातीतील धर्मातील लोकांना बरोबर घेऊन जाणारे व्यक्तिमत्व, नाही का, आणि सगळ्यांना मदत करणारे. ते एक विचार असं वाटतं की सोशल वर्क जे आहे, तर बऱ्याच वेळेला बघतो आपण सोशल वर्क जेवढं सोशल तेवढंच काम करावं, नाही का, तेवढंच वर्क करावं, परंतु तुमचं सोशल वर्क हे अगदी व्यापक आहे. तर अगदी वैद्यकीय व्यवसाय सांभाळत या ठिकाणी कशा प्रकारे याला वेळ देता, म्हणजे घरच्यांचा सपोर्ट नेमका कसा असतो, किती वेळ देता नेमकं, मग आणि बऱ्याच वेळा काय असतं, हे खर्चिक पण असतं, नाही का? <laughs>
नाही, फार महत्त्वाचा आणि नेहमी वडीलधारी माणसं मला हा प्रश्न नेहमी विचारतात. पहिला प्रश्न आहे की व्यवसायातून वेळ काढायचा आहे. दुसरा प्रश्न आहे तुमचे घरचे तुम्हाला कसे या गोष्टीला परवानगी देतात? तर त्या बाबतीत मी खरंच धन्य आहे. माझे आई-वडील असतील, माझी पत्नी ती डॉक्टर आहे. तिच्याकडनं मला फार मोरल सपोर्ट आहे. बऱ्याच वेळेस संघटनात्मक काम करत असताना, चळवळीत काम करत असताना काही जोखीमसुद्धा, आर्थिक आणि वेळ हे तर द्यावीच लागते, पण काही वेळा जोखीमसुद्धा असते. मग त्या जोखमीला घरच्याकडनं परवानगी असणं, मग त्यांना सगळ्यांना मी विश्वासात घेतलं आणि सगळ्यांना ते विचार पटतात आणि माझं पूर्ण कुटुंब हा शिव शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा एक आदर्श कुटुंब म्हणून आहे, याचा मला आनंद वाटतो आणि त्या सगळ्यांची साथ आहे, सपोर्ट आहे, म्हणून मी वेळही काढतो. आणि असा माझा विचार आहे की मी नेहमी बघतो, सुशिक्षित माणसं एकदा सेटल झाली की ते सेल्फ कॉन्सन्ट्रेट होतात. समाजाचं किंवा माझ्या आसपासच्या परिसराचं त्यांना काही देणं घेणं नसतं. आणि मी माझे आयुष्य गरिबीत जगत असताना मी हे अनुभवलं आहे. मग मी असा निर्णय घेतला की ज्यावेळेस मी सेटल्ड होईल, मी मात्र तसा जगणार नाही. मी माझे शेजारी, माझे पाजारी, मग ते कोणत्याही धर्माचे असतील, जाती धर्माचे असतील, विशेष करून शैक्षणिक क्षेत्रामध्ये मला शक्य असेल ती मदत मी त्या लोकांना करत असतो. आणि संविधानाचा मी अभ्यासक आहे, कायद्याचा मी विद्यार्थी आहे, त्यामुळं सुरुवात आणि अंतिम मी भारतीयच या विचारानं मग भेदभाव कुठं राहतच नाही.
एक इंसान होने के नाते मुझे ऐसा लगता है कि मर हम ऐसे ही जाएंगे, मगर किसी को मरहम नहीं लगाएंगे. <laughs> सही बात है.
बिलकुल.
ऐसे ही हम मर जाएंगे, मगर दूसरों को जो हेल्पिंग हँड होता है वो कभी नहीं देंगे. मला असं वाटतं की लोकांना देत राहा, नाही का?
बिलकुल.
कारण तुमची आठवण जर काय असेल तर तुमचं कार्य आहे, नाही का?
बिलकुल.
पैसा तो कोई भी कमा लेगा, मगर नाम, शोहरत, इज्जत ये सबके बस की बात नहीं होती.
बिलकुल. बिलकुल. बिलकुल.
मला असं वाटतं की माणसाने जर काय कमवायचं असेल तर तुमच्यासारखं नाव कमवावं. News 1 Maharashtra channel पाहत असलेले अगदी कोट्यावधी प्रेक्षक, मी त्यांना सांगू इच्छितो की इस इंसानों की बस्ती में इंसान बहुत कम रह गया, मगर जो है वो डॉक्टर शेख साहब जैसे है.
बिलकुल.
मला असं वाटतं की या लोकांच्या गर्दीमध्ये किती माणसं आहेत बरं, गर्दी खूप आहे माणसांची, परंतु तू कसा आहेस, how are you, कैसा है आप, अशी म्हणणारी माणसं राहिली नाही आता.
बिलकुल.
असं वाटतं की आपण दुसऱ्याच ग्रहावर आहोत, दुसऱ्याच देशामध्ये आहोत, नाही का? कारण तो देश की ज्या देशामध्ये अगदी अतिथी देवो भव, पाहुण्यांचा सन्मान व्हायचा, तो देश आणि त्या देशातली माणसं आता बदलली आहेत. मला असं वाटतं की माणसाने कितीही कमवावं, पैसे कितीही कमवावेत, परंतु हे कमवत असताना माणुसकी घाण टाकू नये.
100%.
डॉक्टर साहेब, मला विचारावं असं वाटतं की सर्व जाती धर्मातील तरुणांना आपण काय सांगू इच्छिता?
सर्व जाती धर्माच्या तरुणांना जर आपण शिक्षण घेत असाल तर सर्वप्रथम शिक्षणावर लक्ष केंद्रित करा. शिक्षणानंतर तुम्ही जे शक्य आहे त्या चांगल्यातल्या चांगल्या पदाची नोकरी प्राप्त करायचा प्रयत्न करा. त्यातून जर राहिलं काही तर मग व्यवसायात उतरण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्यातून सेटल झाले, आर्थिक तुम्ही जर स्टेबल झालात तर मग तुम्ही समाजकारणाकडे नक्की या. आणि समाजकारण झाल्याच्या नंतर मग राजकारणाकडे या. कारण आर्थिक दुर्बल हा खुर्ची चटई उचलण्यापेक्षा दुसरा काही कामाचा या राजकारणात राहिलेला नाही. आणि आर्थिक दुर्बल हा सक्षम नसल्या कारणानं तो कोणत्याही विचारावर ठाम राहू शकत नाही. नेत्याचा विचार बदलला की कार्यकर्त्याचा विचार बदलतो आणि तसं होऊ नये म्हणून आम्ही टिपू सुलतान ब्रिगेडच्या माध्यमातून शिव शाहू फुले आंबेडकरांचा चौकोनी आणि स्टेबल तरुण भारत घडवण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत.
जो बोलतो तोच चालू शकतो. मी आत्ता डॉक्टर साहेबांच्या कॅबीमध्ये आहे, तुम्ही आम्हाला पाहत आहात. माझ्यासमोर अगदी मी येणारे म्हणून नाही तर अगोदरचे एक पुस्तक आहे, जे नाव आहे शिवमार्ग, पुरुषोत्तम खेडेकर यांचं. आणि यासारखे अनेक पुस्तकं त्यांच्याकडे आहेत. ते अनेक धर्मातील, जातीतील, अगदी धर्मग्रंथ असतील, कुठलाही लेखक असेल, सगळ्या लेखकांची पुस्तकं ते वाचतात. आणि हे वाचण्यामागचं कारण काय? कारण वाचल्याशिवाय माणूस वाचत नाही.
बिलकुल.
अगर यहाँ जिंदा रहना है दिल से, ईमान से, तो पढ़ना पड़ेगा.
100%.
जो पढ़ेगा वो आगे बढ़ेगा, आगे बढ़ना है तो पढ़ो. मला असं वाटतं डॉक्टर साहेबांनी फार मोलाचा संदेश या ठिकाणी दिला आहे की बाबांनो, वाचत राहा, शिकत राहा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि त्यानंतर तुमचं आयुष्य असेल.
येस.
अगदी टिपू सुलतान ब्रिगेड प्रदेश संघटक या संघटनेच्या माध्यमातून, या ब्रिगेडच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्रभर एक सामाजिक एकोपा, सामाजिक बांधिलकी म्हणून डॉक्टर साहेब उत्तम काम करतायत. सर, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्या हातनं सामाजिक कार्य होत राहो यासाठी खूप खूप शुभेच्छा. ashti नगरीतील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, टिपू सुलतान ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे प्रदेश संघटक सन्माननीय डॉक्टर नदीम शब्बीर शेख यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.